आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे गुरुकुलमध्ये कारगिल विजय दिवस साजरा. गुरुकुल पब्लिक स्कूल खमताणे या शाळेत कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी बागलाण सैनिक संघाचे अध्यक्ष किरण सावकार, खजिनदार गोकुळ सूर्यवंशी व इतर सदस्य उपस्थित होते. प्रथम पुष्पचक्र अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी कारगिल विजय दिवस या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. माजी सैनिक संघ नायक सुभेदार मेजर रवींद्र जगताप यांनी आपल्या मनोगतात गुरुकुलमध्ये शास्त्राबरोबर शस्त्राची देखील शिकवण दिली जाते हे पाहून आनंद होतो. आम्हाला गुरुकुलमधून भावी सैनिकाचे भविष्य दिसते. या गुरुकुलमधून असेच सैनिक तयार व्हावेत अशी भावना त्यांनी आपल्या भाषणात बोलून दाखविली. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. माजी सैनिक व कारगिल युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभागी होणारे उत्तम भामरे सर यांनी युद्धातील काही महत्त्वाच्या बाबी विद्यार्थ्यांना समजावून सांगितल्या. युद्ध काय असतं, युद्धाच्या वेळेला कसं वागावं लागतं, घर परिवार सोडून कसं मोहिमेवर जावं लागतं याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच गुरुकुलचे शिक्षक रुंदभावी सैनिक घडवत आहेत याचा सार्थ अभिमान आहे असे बोलून दाखविले. आई वडिलांची सेवा करा, मन शुद्ध ठेवा, देशभक्तीची भावना ठेवून आपले काम करत राहा हे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजविले. यानंतर गुरुकुल शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गाऊन आलेल्या माजी सैनिकांना आपण युद्धभूमीवर आहोत व शत्रूशी कसे दोन हात करत आहोत याचे प्रात्यक्षिक स्टेजवर करून दाखविल्यामुळे सैनिकांच्या डोळ्यात पाणी आले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य जितेंद्र आहेर यांनी अध्यक्षीय भाषणात आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करून चिमुकल्यांनी केलेल्या भाषणाचे कौतुक केले. सहशिक्षक निशा पगार यांनी कार्यक्रमाची सांगता केली व आभार मानले. शाळेचे व्हाईस प्रिन्सिपल वैशाली देवरे मॅडम यांनी सूत्रसंचालन करून कार्यक्रमाला रंगत आणली. क्रीडा शिक्षक निकम सर यांनी विद्यार्थ्यांकडून सुंदर पद्धतीने संचलन घडवून आणले. पुष्पचक्र अर्पण करण्याची प्रक्रिया पार पाडली. नितीन अहिरे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करून यशस्वीरित्या पार पाडला. सर्व शिक्षक वृंद, इतर कर्मचारी यांनी कार्यक्रमासाठी सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. काही पालकांनी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढविली. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.